नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून आज मी रमेश मुकादम. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं लाडली बहिणा ही योजना लागू करून त्यांनी महिलांना एक भेट दिलेली आहे आणि ते कौतुकास्पद अशी योजना आहे. लाडली बहिणा योजनेअंतर्गत दोन लाख पन्नास हजार उत्पन्न असलेले, म्हणजे दारिद्र्यरेषेखाली जे कुटुंब आहे त्या कुटुंबाला च्या महिलांना पंधराशे रुपये पर महिना त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आणि त्या दृष्टीनं त्यांनी ऑगस्टपर्यंत फॉर्म गोळा करण्यासाठी जे सरकारने सांगितलं आहे, हा क्रांतिकारक अशी योजना आहे. महिलांना सबल करण्यासाठी ही योजना त्यांनी राबवलेली आहे आणि ती योजना जर राबवली तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ही महिलांपर्यंत नेली तर निश्चित फायदा आगामी विधानसभेमध्ये एकनाथ शिंदे यांना होणार आहे. एकनाथ शिंदे हे प्रारंभी दुबळे किंवा भारतीय जनता पार्टीच्या समोर झुकणार आणि आपलं कारभार करणार असं वाटत होतं, पण गेले सहा महिन्यापासून त्यांची जी भूमिका आहे ती एक सक्षम आणि कठोर प्रशासकाची असावी अशी आहे आणि आगामी निवडणुकीच्या दृष्टीने त्यांनी लाडली बहिणा योजना राबवून एक मास्टर स्ट्रोक मारलेला आहे आणि त्याचा फायदा त्यांना होणार आहे. पण ही योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत नेण्याचं कार्यकर्त्यांमध्ये आव्हान आहे. मग शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, शरदचंद्र पवार यांची काँग्रेस असो किंवा उद्धव ठाकरे यांची शिवसेना असो, त्यांच्या कार्यकर्त्यांनी जर मेहनत घेतली आणि महिलांपर्यंत ही योजना राबवली, महिलांचे फॉर्म भरून घेतले तर त्याचा फायदा निश्चित त्यांना होणार आहे. ज्याप्रमाणे निवडणुकीमध्ये मतदान नोंदवलं जातं आणि ते ते मतदान आपल्याला कसं भेटेल हे बघितलं जातं, त्या पद्धतीने हे क्रांतिकारक निर्णय आहे. महिलांना साधारण अठरा हजार रुपये वर्षाला मिळणार आहे, पण त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आदिवासी महिला असतील किंवा मागासवर्गीय महिला असतील, गरीब महिला असतील, ह्या योजना त्यांना फायदेशीर आहे, परंतु कार्यकर्त्यांनी त्यांच्यापर्यंत ही योजना नेणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने शासन नेईल अशी अपेक्षा आहे. बघूया याबद्दल पुढे काय होतं, की नुसती नाव नावापुरती योजना राहते का ती लोकांपर्यंत जातं. याबद्दल आपलं म्हणणं काय कॉमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.